राधे राधे, जय श्रीकृष्णा. भक्त हो, धनाची देवी माता लक्ष्मी यांनी स्वतः सांगितले आहे की 1 जानेवारी 2026 नवीन वर्षाच्या दिवशी ज्या घरात या 3 गोष्टी बनवल्या व खाल्ल्या जातात त्या घरात संपूर्ण वर्ष धनवर्षा होते. भक्त हो, 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी लाडू बर्फी जरी खाल्ले नाहीत तरी चालेल, पण ही एक गोष्ट मात्र नक्की खा. माता लक्ष्मीजींच्या कृपेने इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. तसेच भक्त हो, आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की काहीही झाले तरी 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी असे अन्न कधीही घरात बनवू नका आणि खाऊही नका, अन्यथा संपूर्ण घर परिवार उद्ध्वस्त होतो. तसेच जाणून घ्या की 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी असे कोणते अन्न खावे ज्यामुळे तुमच्या जीवनात भगवान धन्वंतरींची कृपा कायम राहील आणि माता लक्ष्मीजींची कृपा प्राप्त होईल. यासोबतच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की चुकूनसुद्धा 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी ही 5 कामे कधीही करू नका, नाहीतर कंगाल व्हायला वेळ लागणार नाही. भक्त हो, नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन वर्षासोबतच ही 5 कामे तुम्ही कधीही करू नयेत. जो कोणी ही 5 कामे करतो त्याचे जीवन उद्ध्वस्त होते, त्याच्या घरात कंगाली पसरते आणि माता लक्ष्मी अशा घरातून कायमची निघून जाते. ज्या घरात ही 3 कृत्य होतात. तसेच आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की 1 जानेवारीच्या दिवशी जर तुम्ही घरात एक गोष्ट आणली तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नेहमीच रुपया पैसा तुमच्या घरात येत राहील. भक्त हो, ही माहिती सांगण्यासाठी आम्ही तुमच्याकडून एकही पैसा घेत नाही, मोफत ज्ञान देतो. म्हणूनच तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. अनेक लोक असतात जे व्हिडिओ कापून कापून पाहतात आणि असे लोक आयुष्यात कधीही यश मिळवू शकत नाहीत. म्हणून व्हिडिओ अर्धवट सोडू नका, तो पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पहा, पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. अनेक लोक असतात जे व्हिडिओ कापून कापून पाहतात. भक्त हो, नवीन वर्षाच्या दिवशी अशी एक गोष्ट आहे जी घरात आणणे अत्यंत शुभ आणि उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की जर तुम्ही ही गोष्ट घरात आणली तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला धनवान होण्यापासून रोखू शकणार नाही. तुमची गरिबी क्षणात दूर होईल आणि तुमच्या घरात सुखसमृद्धीचा वास होईल. माता लक्ष्मी धावत तुमच्या घरात येईल.
म्हणून माता भगिनींनो, आपण आपली रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, कारण आम्ही राशीशी संबंधित भाग्याबद्दलही सांगतो आणि भाग्यातील अडचणींबाबत मार्गदर्शन करतो. भक्त हो, 1 जानेवारीच्या दिवशी एक छोटीशी गोष्ट नक्की खायला हवी. असे म्हटले जाते की जोही भक्त ही गोष्ट श्रद्धेने खातो त्या घरात कधीही धनदौलतीची कमतरता भासत नाही. अशा घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि कधीही पैशाची अडचण येत नाही.
माता भगिनींनो, 1 जानेवारी 2026 रोजी कोणत्या चुका आपण चुकून सुद्धा करू नयेत हे आम्ही या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तसेच आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की कोणती गोष्ट घरात आणल्याने इतकी धनसंपत्ती वाढते की तुम्ही धनवान व्हाल. म्हणून भक्त हो, ही विनंती आहे की हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण नववर्षाचा दिवस खूप खास आणि अत्यंत उत्तम असतो. म्हणूनच हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, कारण नववर्षाचा दिवस खूपच विशेष असतो. अजाणतेपणी नववर्षाच्या दिवशी अशी कोणतीही चूक तुमच्याकडून होऊ नये ज्यामुळे तुमचे संपूर्ण जीवन बिघडू शकते. म्हणून हात जोडून विनंती आहे की हा छोटासा व्हिडिओ वेळ काढून पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला फक्त लाभच होईल. चला, पुन्हा विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा. सर्व महिलांसाठी आम्ही एक एक करून सर्व माहिती देत आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तसेच आपली रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, कारण आम्ही राशीशी संबंधित भाग्य सांगतो आणि भाग्यात चालू असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी सोपे उपायही सांगतो. म्हणून आपली रास कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला तर मग जाणून घेऊया. पहिली गोष्ट, नवीन वर्षाच्या दिवशी जी खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे धातूचे कासव. नवीन वर्षी तुम्ही धातूचे कासव खरेदी करू शकता. याला सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरात कासव असते त्या घरात कधीही पैशाची टंचाई होत नाही. तसेच ऑफिस किंवा दुकानात ठेवले तर भरपूर प्रगती मिळते. दुसरी गोष्ट, तुळशीचे रोप. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व आहे. घरात तुळस ठेवल्याने कुटुंबात सकारात्मकता टिकून राहते. या दरम्यान काही नियमांचे पालन करणे आवश्यक असते. नवीन वर्षी तुळशीचे रोप खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तिसरी गोष्ट, दक्षिणावर्ती शंख. हिंदू धर्मात दक्षिणावर्ती शंखाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की ज्या घरात दक्षिणावर्ती शंख असतो त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणूनच नवीन वर्षी अनेक लोक दक्षिणावर्ती शंख घरात आणतात. यामुळे संपूर्ण वर्ष माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. चौथी गोष्ट, मोरपंख. मोरपंख भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे. हे खरेदी केल्याने घराची आर्थिक स्थिती मजबूत राहते. पाचवी गोष्ट, लघु नारळ. नवीन वर्षी लघु नारळ खरेदी करा आणि पूजेनंतर तो तिजोरीत ठेवा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि कुटुंबात समृद्धी टिकून राहते. आता जाणून घेऊया की नवीन वर्षी कोणती कामे करू नयेत. नवीन वर्षी भांडण तंटा करू नका. वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात आणि कुटुंबात शांतता ठेवा. कोणासोबतही वादविवाद करू नका. असे मानले जाते की वर्षाच्या पहिल्या दिवशी भांडण केल्यास संपूर्ण वर्ष नकारात्मक ऊर्जा राहते. तामसिक भोजन करू नका. नवीन वर्षी तामसिक अन्नाचे सेवन करू नये, कारण वर्षाचा पहिला दिवस उत्सवाप्रमाणे साजरा केला जातो. घरात माता लक्ष्मीची विधीपूर्वक पूजा केली जाते, म्हणून मांसाहारी अन्न टाळावे.
नवीन वर्षी कर्ज घेऊ नका. वर्षाच्या पहिल्या दिवशी कर्ज घेतल्यास संपूर्ण वर्ष आर्थिक अडचणी येतात असे मानले जाते, म्हणून कर्ज घेणे टाळा. या काळात घर रिकामेही ठेवू नका. धारदार वस्तू खरेदी करू नका. असे मानले जाते की नवीन वर्षाच्या शुभप्रसंगी चाकू किंवा धारदार वस्तू खरेदी करू नये. असे केल्याने कुटुंबाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. चला, आता जाणून घेऊया नवीन वर्षापूर्वी कोणत्या गोष्टी घरातून त्वरित काढून टाकाव्यात. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा.
आरशामध्ये आपले प्रतिबिंब दिसताच जर तुम्ही स्वतःकडे पाहिले तर संपूर्ण दिवस बिघडतो आणि मनत असलेली कामही बिघडतात. म्हणूनच नवीन वर्ष येण्यापूर्वी तुटलेला आरसा तात्काळ घरातून काढून टाका. क्रमांक 2, नवीन वर्षापूर्वी मुरलेली फुले. वास्तुशास्त्रानुसार मुरलेली किंवा सुकलेली फुले मृत्यूचे संकेत मानली जातात. जर तुम्ही 1 जानेवारी नवीन वर्ष येण्यापूर्वी मुरलेली फुले घरातून काढून टाकली नाहीत तर जीवनात नैराश्य पसरते. काही लोक घर सजवण्यासाठी फुलांची सजावट करतात, पण नंतर ती फुले मुरझातात आणि काढायला विसरतात. म्हणूनच घरात कधीही सुकलेली फुले ठेवू नयेत. यामुळे नकारात्मक ऊर्जा झपाट्याने वाढते. म्हणून ती त्वरित घरातून काढून ताजी फुले लावा. भक्त हो, क्रमांक 3, महाभारताची चित्रे किंवा पेंटिंग. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही महाभारताशी संबंधित कोणतेही दृश्य, चित्र किंवा पेंटिंग लावू नये. असे मानले जाते की घरात महाभारताची चित्रे लावल्याने ग्रहक्लेश वाढतो आणि घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. जर तुम्ही घरात महाभारताशी संबंधित पेंटिंग लावली तर घरातही महाभारतासारखे वातावरण तयार होते. घरात शांती राहत नाही आणि नकारात्मक ऊर्जेचा वास होतो. म्हणूनच घरात महाभारत किंवा युद्धाशी संबंधित कोणतेही चित्र किंवा प्रिंटिंग असेल तर ते त्वरित काढून टाका. क्रमांक 4, देवी देवतांच्या जुन्या किंवा खंडित मूर्ती. देवी देवतांच्या जुन्या फाटलेल्या प्रतिमा किंवा खंडित मूर्ती ठेवणे वास्तुदोष मानले जाते. यामुळे आर्थिक नुकसान होते. म्हणून भक्त हो, घरात असलेल्या जुन्या फाटलेल्या प्रतिमा किंवा खंडित मूर्ती नवीन वर्ष येण्यापूर्वी काढून टाका. पण लक्षात ठेवा, त्या फेकायच्या नाहीत, त्या जाळू नयेत, तर कोणत्या तरी पवित्र नदीत जाऊन त्यांचे विसर्जन करावे. असे केल्याने पूर्ण फलाची प्राप्ती होते. भक्त हो, क्रमांक 5, घराच्या छतावर घाण किंवा निरुपयोगी सामान. घराच्या छतावर घाण किंवा फालतू सामान ठेवणे वास्तुदोष निर्माण करते. असे म्हटले जाते की घरातील मोठी घाण आर्थिक तंगीचे कारण बनते. हिंदू धर्मात अनेक सण उत्सव असतात, तेव्हा आपण घराची साफसफाई करतो आणि निघालेला कचरा घराच्या कोपऱ्यात किंवा छतावर ठेवतो. असे कधीही करू नये. यामुळे घरात नकारात्मकता येते आणि घरातील बरकतीवर वाईट परिणाम होतो. भक्त हो, क्रमांक 6, कोळ्यांच्या जाळ्या आणि घाण. असे म्हटले जाते की घरात लागलेल्या कोळ्यांच्या जाळ्यांमध्ये सौभाग्य अडकते, म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवावे.
जसे आपण दिवाळीत घराची स्वच्छता करतो, तसेच घर कायम स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. यामुळे माता लक्ष्मी घरात कायमस्वरूपी वास करू शकते. घरात किंवा दुकानात लागलेली कोळ्यांची जाळी त्वरित साफ करा, नाहीतर ती चांगले दिवस वाईट दिवसांत बदलू शकतात. घर किंवा दुकानात लागलेली कोळ्यांची जाळी अशुभ मानली जातात, म्हणून वेळेवर काढून टाका. भक्त हो, क्रमांक 7, खराब कुलूप. घरात जुनी किंवा खराब कुलुपे ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार ती अशुद्ध मानली जातात. चांगले चालणारे कुलूप नशीब उघडण्याचे प्रतीक असते, तर बंद किंवा खराब कुलूप दुर्भाग्य आणते. जे कुलूप खराब आहे आणि वापरात नाही, ते तात्काळ घरातून काढून टाका. असे मानले जाते की बंद पडलेली कुलुपे करिअरमध्ये अडथळे निर्माण करतात आणि प्रगतीचे मार्ग बंद करतात. म्हणून घरात जुने किंवा खराब कुलूप ठेवू नका. भक्त हो, क्रमांक 8, खराब जोडे चप्पल. वास्तुशास्त्रात जोडे चप्पलांचा संबंध संघर्षाशी जोडला जातो. जर तुम्हाला जीवनातील संघर्ष कमी करायचा असेल तर जोडे चप्पल नीट ठेवा. जुने, फाटलेले किंवा खराब जोडे चप्पल ठेवल्याने संघर्ष वाढतो. घरात तुटलेली जोडे चप्पल ठेवू नयेत. जर एखादी चप्पल उलटी पडलेली असेल तर ती त्वरित सरळ करा, नाहीतर घरात मोठे संकट येते आणि लहान सहान कामांसाठीही खूप मेहनत घ्यावी लागते. जर घरात जुने फाटलेले जोडे चप्पल असतील तर ते घराबाहेर काढून टाका. भक्त हो, क्रमांक 9, प्राण्यांची मूर्ती आणि पेंटिंग. वास्तुशास्त्रानुसार दाम्पत्यांच्या बेडरूममध्ये सुवर, पक्षी, अस्वल, लांडगा किंवा कबुतरांसारख्या जंगली प्राण्यांची मूर्ती किंवा पेंटिंग ठेवू नयेत, कारण त्या हिंसेचे प्रतीक मानल्या जातात.
भक्त हो, म्हणूनच या दिवशी तुळशीला एक गोष्ट नक्की बांधावी आणि जर तुम्ही ही गोष्ट तुळशीला बांधली तर माता लक्ष्मी दोन्ही हातांनी धनवर्षा करतात. अशा घरात माता लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करतात. ज्या घरात 1 जानेवारी 2026 नवीन वर्षाच्या दिवशी ही गोष्ट तुळशीला बांधली जाते, त्या व्यक्तीचे भाग्य उजळून निघते. त्या व्यक्तीची गरिबी कायमची संपते आणि घरात समृद्धी प्राप्त होते. माता भगिनींनो, आता आम्ही तुम्हाला सांगतो की तुळशीला कोणती गोष्ट नक्की बांधायची आहे. माता भगिनींनो, तुम्हाला एक कलावा म्हणजे रक्षासूत्र घ्यायचं आहे आणि त्यावर भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करत 8 गाठी बांधायच्या आहेत. गाठी कशा बांधायच्या? कोणता मंत्र जपायचा? ज्या पद्धतीने तुम्ही गाठी बांधता त्याच प्रकारे कलाव्यावर 8 गाठी बांधा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे नाव घेत त्या कलाव्यावर 8 गाठी बांधा. तुमच्या घरात हळद नक्कीच असेल. आता त्या कलाव्याला हळदीत चांगले मिसळा, म्हणजे हळद पूर्णपणे कलाव्यावर लागली पाहिजे. यानंतर हा कलावा तुळशीला बांधा किंवा अर्पण करा. भक्त हो, हा उपाय अत्यंत चमत्कारिक मानला जातो. कोणत्याही व्यक्तीची वर्षानुवर्षांची मनोकामना असो, कोणतीही इच्छा असो, ती क्षणात पूर्ण होण्याचा महावरदान मिळू शकतो. कारण भक्त हो, हा उपाय साधा नसून फारच चमत्कारी, खास आणि ज्ञानवर्धक आहे.
चला, आता आम्ही तुम्हाला सांगतो की 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी गौमातेला एक गोष्ट नक्की खायला द्यावी, कारण गौमातेच्या अंगी सर्व देवीदेवतांचे वास असतो. जर तुम्ही गौमातेला एक गोष्ट अर्पण केली तर मनोकामना पूर्ण होते. यावर्षी 1 जानेवारी नवीन वर्षाच्या दिवशी गौमातेला हिरवा चारा नक्की खायला.